कर्जत तालुक्यातील राजनाला विभागात दुबार भात पेरणी केली जाते रब्बी हंगामात मे महिन्यात पाऊस सुरू पीक मातीमोल अवस्था परतीच्या पावसानं शेतकऱ्यांची केली आहे भातशेतीच प्रचंड नुकसान झालं खरीपातील भात पीक जमीन दोस्त झालंय नुकसानीचे पंचनामे झालेत मात्र भात शेतीचा खर्च वाढता आणि भरपाई तुटपुंजी यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक गणित बिघडलंय सतत अवकाळी पावसाची किती झळ सोसायची शेतकऱ्यांनी सतत पिकांचं नुकसान होतं आहे आणि त्यामुळे सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष घालून त्याचा विचार करावा शेतकऱ्याला शेती लावायची की नाही लावायची हे आता खूप त्रासाचं झालं आहे आणि हे पिकाची झळ सतत म सोसण्यापेक्षा काहीतरी वेगळा पर्याय करावा असं शेतकऱ्याला तर वाटायला लागलेलं आहे त्याच्यामुळे सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यावं आता आम्ही शेतकरी म्हणून इथे उभे आहोत तर सरकारला एवढीच विनंती राहील की भात शेती असो आणि कुठलीही शेती असो पण जिकडे तिकडे सरकारने शेतकऱ्यावर तरी लक्ष दिलं पाहिजे शेतकरी हा असा आहे शेतकरी हा राजा पण आहे आता तर सध्या तो भिकपती झाला आहे काही शेतकऱ्याच्या पदरी पडत नाही तरीसुद्धा शेतकरी हा शेती सोडायला तयार नाही आहे आणि सरकारने त्याचा गांभीर्याने विचार केला बाबा चला शेतकरी जर आपण जगवला तरच पुढे काहीतरी शेती टिकेल आणि अशी जर शेती टिकलीच नाही शेतकरी जर हवालदिल झाला आणि विकूनच खायला लागला तर शेवटी पुढे काय राहणार शेती राहणारच नाही ना आणि किती वर्ष सरकार इतरांना सांभाळणार किती वर्षे धान्य देणार सरकार शेवटी आयातच करावं लागणार मग ते आयात करण्यापेक्षा जर शासनाने थोडंसं लक्ष घालून शेतकऱ्याला जर आर्थिक मदत केली वेळोवेळी शेतकऱ्याकडे लक्ष दिलं तर नक्की शेतकरी हा ताजा राहील आणि तो शेतीमध्ये पुन्हा एकदा प्रयत्न कर जोमाने उभा राहून पुन्हा शेतीच्या मागे लागेल नाही तर शेती अशीच विकण्यावर घालवेल आणि स्वतः पैसे खर्च करून बर्बाद होईल दुसऱ्या पुढे पर्याय राहणार नाही या पावसाने आमच्या जमिनीची एवढी वाट लावलेली आहे अवकाळ म्हणजे जोमात आलेलं पीकसुद्धा या पावसाने आणि वा, हवा वाऱ्याने एवढी वाट लावलेली आहे की अजिबात म्हणजे जमीन दोस्त सगळं शेती झालेली आहे त्याच्यामुळं आता खरोखर आणि तिन्ही पिकाला आमची एवढी वाट लागली आहे का एक एवढा खर्च करून एक रुपयेसुद्धा आमच्या पदार्थ पडत नाही त्याच्यामुळं आम्ही आता कंटाळा कंटाळा आलाय आता करावा का नाही करावा शेती अशी वाटायला लागली आहे त्याच्यामुळं सरकारने आमच्याकडं गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे म्हणून शेती करायची म्हणून आम्ही सगळी शेती करतो पण सतत तीन वर्ष शेती ह्या परतीच्या पावसानं अकाली पावसानं शेतीचं नुकसान होत आहे मागच्या पावसाळ्यात पण असंच झालं रोग मिळालं नाही कुठलंही भात उन्हाळी लावलं उन्हाळी मे जर पावसाचा जर सुरुवात झाली तर जूनपर्यंत पाऊसच पडत राहिला जे आलेलं पीक आम्हाला हातात घेता आलं नाही ते पुन्हा तसंच निघालं आता पुन्हा खूप चांगलं मेहनत आम्ही करून पीक आलं होतं परतीच्या पावसानं ते पूर्ण सगळं झोपवलं हो आणि शासन पंचानामे करतं दरवर्षी येतं शासन आम्ही तक्रार करतो पंचानामे घेतले जातात पण भरपाई मिळत नाही व्यक्तिशः मला जर म्हणालात तर मला तिन्ही पिकांना कुठल्या ह्या प्रकारची भरपाई आतापर्यंत मिळालेली नाही आणि तशी ही शासनाची तट ज्यांना मिळते ती पण एवढी तटपुंजी आहे हेक्टरी आठ हजार म्हणजे अजिबातच नाही एकरी बत्तीसशे रुपये मी काहीच नाही पस्तीस ते छत्तीस हजार रुपयाचा खर्च येतो आणि या तुटपुंजी शेतकऱ्यांचं भागवना तरी असेल त्यामुळे शेतकरी आता कंटाळ आहे शेती नको म्हणायला लागले मागच्या पावसाळी एवढं झाल्यानंतर ह्याच वर्षी भरपूर शेती ओसाड गेली आणि आता तर ह्या प्रिर्तीपासून जे नुकसान केले तर ते पुढच्या वर्षी आम्ही मी स्वतःही म्हणतोय की शेती पुढे लावायची की नाही न लावलेली सगळ्यात चांगलं आहे ते तर नुकसान होणार नाही हो तिथं कायचं ते अशी आता शेतकऱ्यांची परिस्थिती आहे या याबाबतीत थोडंसं गांभीर्याने कोकणातल्या शेतकरी भातशेती तरी खूप हे नसलं तर गांभीर्याने काही योग्य ती भरपाई दिली पाहिजे आणि ती वेळेवर दिली पाहिजे आणि सगळ्यांना मिळाली पाहिजे